नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून शिरा कसा बनवायचा, ते सुद्धा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा आपण आज बनवणार आहोत. तर गव्हाच्या पिठाचा शिरा दाणेदार होण्यासाठी आपण आज एक ट्रिक वापरलेली आहे आणि एक शिरा करण्याची वेगळी पद्धत आज आपण पाहणार आहोत. साखर न वापरता आज आपण हा शिरा बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील असा हा पौष्टिक शिरा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक स्टीलचे भांडे घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे. इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी पाणी घातलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला हा गूळ देखील घ्यायचा आहे. आता हा गूळ या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गूळ जोपर्यंत पाण्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपल्याला असेच एका साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथे तेल देखील वापरू शकता. आता आपल्याला या 2 चमचे तुपामध्ये एक 3 चमचे रवा घ्यायचा आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो तो चमचा इथे आपल्याला वापरायचा आहे आणि त्या चमच्याने 3 चमचे आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रवा छान फुलत नाही तोपर्यंत आपल्याला हा मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे हा आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. हा रवा आता आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे हा रवा मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटीला थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी इथे आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचं आहे आणि हे गव्हाचे पीठ आपल्याला छान असे भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गव्हाचे पीठ भाजून घेताना मंद आचेवरती घ्यायचं आहे. मंद आचेवरती जोपर्यंत गव्हाच्या पिठाचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे पीठ छान असे भाजून घ्यायचं आहे.
एक 5 ते 7 मिनिटांनंतर गव्हाच्या पिठाचा कलर हा हळूहळू बदलायला लागतो. आता इथे पाहू शकता तुम्ही गव्हाच्या पिठाचा कलर हा चेंज झालेला आहे. आता इथे आपण या गव्हाच्या पिठामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो रवा इथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी हे छान असे परतून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचा शिरा दाणेदार होण्यासाठी इथे आपण ही ट्रिक वापरलेली आहे. सर्वांकडेच गव्हाचा रवा हा अवेलेबल नसतो, त्यामुळे इथे आपण या पद्धतीने रवा मिक्स केलेला आहे. आता इथे आपण गुळाचे पाणी जे करून घेतले होते ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी इथे आपल्याला एकदम घालायचे नाही, यामधील निम्मे पाणी इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे चांगले मिक्स करत राहायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर राहिलेले जे पाणी आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. गुळाचे पाणी यामध्ये घालताना हे आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे. आता हे राहिलेले सर्व पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा गुळाचा वापर करू शकता. आता हे चांगले मिक्स करून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे हा गव्हाचा शिरा पॅनला चिटकत नाही, याचा अर्थ हा शिरा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे आणि इथे आपण पाण्याचे योग्य प्रमाण वापरलेलं आहे. आता हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि वेलची पावडर घातल्यावर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा तूप आपल्याला यावरती सोडायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे 7 मिनिटांसाठी मंद आचेवरती छान अशी एक वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे आपला हा gavachya pithacha sheera मस्त असा तयार झालेला आहे. अगदी दाणेदार मऊ लुसलुशीत शिरा इथे आपण केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच गव्हाच्या पिठाचा शिरा हा करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.